शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये त्या ठिकाणी आज तीनशे ते चारशे रुपयांनी बाजारभाव वाढ दिसून आली. आता पाहू आपण सविस्तर बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, जी अकोल्याची बोरगाव मंजू बाजार समिती आहे तिच्यामध्ये त्या ठिकाणी किमान दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला त्या ठिकाणी सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये. त्या सम ठिकाणची समोरची बाजार समिती आहे ती म्हणजे उमरेड. त्या ठिकाणी आवक झाली पाचशे आठ क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार आठशे नव्वद रुपये. समोरची बाजार समिती आहे बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव राजा. त्या ठिकाणी आवक झाली तीन हजार एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, समोरची बाजार समिती आहे काटोल. त्या ठिकाणी आवक झाली एकशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. शेतकरी मित्रांनो, समोरची बाजार समिती आहे हिंगणघाट. त्या ठिकाणी कमीत कमी दर मिळाला त्या ठिकाणी सहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. समोरची बाजार समिती आहे वर्धा. त्या ठिकाणी आवक झाली दोन हजार तीनशे दहा क्विंटल, कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार शंभर रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसचे बाजारभाव. अशाच प्रकारच्या बाजारभावाच्या माहितीसाठी आत्ताच आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.